नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, C E T by Global ऑनलाईनमध्ये सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो बघा, प्रत्येक विद्यार्थ्याच्या मनात एक मोठं स्वप्न असतं की टॉप एम बी ए कॉलेजमध्ये आपल्याला प्रवेश घ्यायचा आहे आणि आपल्या करिअरची सुरुवात करायची आहे. आणि आजच्या काळामध्ये जर बघायला गेलं तर एम बी ए फक्त डिग्री राहिलेली नाही आहे, तर हा एक आत्मविश्वास आहे, एक व्यक्तिमत्व आहे, एक उज्ज्वल भविष्यासाठी एक पासपोर्ट तुमचा असणार आहे, बरोबर आहे. तर अनेक विद्यार्थी यामध्ये मेहनत घेतात, रात्रभर जागून अभ्यास करतात, C E T exam qualify करण्यासाठी त्यांचं स्वप्न असतं, त्यासाठी ते मॉक टेस्ट पण देतात. पण शेवटी एकच प्रश्न उभा राहतो की कोणतं कॉलेज खरंच त्यांच्या स्वप्नांना दिशा देणार आहे, बरोबर. म्हणूनच आजच्या सेशनमध्ये, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की महाराष्ट्रातील top five M B A colleges आणि त्यांचे कट ऑफ. सो हा व्हिडिओ तुमच्या स्वप्नांच्या कॉलेजकडे जाणाऱ्या प्रवासाचा पहिला पाऊल ठरणार आहे. त्यामुळे सगळ्यांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे आणि जास्तीत जास्त शेअर करायचा आहे. तर चला, तुमचं स्वप्न पूर्ण करण्याच्या प्रवासाची आता आपण सुरुवात करूया. बट पुढे जाण्याच्या आधी आणखीन एक महत्त्वाची गोष्ट तुम्हाला सांगू इच्छितो. येणाऱ्या M B A C E T एक्झामिनेशनसाठी जर तुम्हाला तुमचं प्रिपरेशन एक वरच्या लेवलला न्यायचं असेल तर आम्ही घेऊन आलेलो आहोत M B A C E T दोन हजार सव्वीस कंप्लीट कोर्स, ज्यामध्ये तुम्हाला लाईव्ह सेशन्स मिळणार आहेत, तुमचा पूर्ण सिलेबस यामध्ये कव्हर होईल, top topic wise M C Qs तुम्हाला यामध्ये मिळणार आहेत, full syllabus notes, full syllabus mock test याच्यामध्ये असतील आणि एम सी क्यू सिरीजचं पी डी एफ तुम्हाला मिळणार आहे, जेणेकरून तुम्ही जास्तीत जास्त प्रॅक्टिस कराल आणि येणाऱ्या एक्झामिनेशनमध्ये जास्तीत जास्त मार्क्स मिळवण्याची तुम्हाला संधी मिळेल. सो त्यासाठी आपली नवीन बॅच सुरू होत आहे, तर आजच तुम्ही या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करा किंवा व्हॉट्सअप कॉल करा आणि हा जॉईन करा कोर्स, किंवा ग्लोबल ऑनलाईनचं ॲप्लिकेशनसुद्धा तुम्ही डाउनलोड करू शकता आणि ॲप्लिकेशनच्या थ्रूसुद्धा तुम्ही हा कोर्स जॉईन करू शकता. ठीक आहे, तर चला सुरुवात करूया. बघा, सगळ्यात बेस्ट कॉलेज जर महाराष्ट्रामध्ये म्हटलं तर तो आहे J B I M S, Jamnalal Bajaj Institute of Management Studies. ठीक आहे, त्याचा जो कट ऑफ आहे, आता रिसेंटली जी एक्झाम आपली झाली होती त्यामध्ये जर कट ऑफ बघाल तर तो होता ninety nine point nine nine percentile. हा पर्सेंटाईज नाही आहे बरं का, हा पर्सेंटाईल आहे. ठीक आहे, मग यासाठी तुम्हाला जवळपास one fifty nine plus marks घ्यावे लागतात. ठीक आहे, one fifty nine plus marks म्हणजे तुमचं ninety nine point nine nine percentile इतकं येतं. So J B I M S हे एक कॉलेज आहे, महाराष्ट्रातलं टॉप कॉलेज आहे मॅनेजमेंट स्टडीजसाठी, यासाठी तुम्ही तयारी करू शकता. त्यानंतर जर तुमचा कट ऑफ थोडासा जर खालावला पॉईंट तीनने जर पॉईंट दोनने जर, तर सिमश्री कॉलेज एक आपल्यासाठी बेस्ट कॉलेज ठरू शकतं. सिडनेम कॉलेज याचं नाव आहे. <clears throat> त्याचा रिसेंटली एक्झाममध्ये जर बघितलं तर ninety nine point nine seven इतका कट ऑफ लागला होता. बघा, कॉलेजमध्ये तुम्हाला ॲडमिशन घ्यायचं असेल तर तुम्हाला तयारी खूप चांगली करावी लागणार आहे, कारण तुम्हीच नाही तर फक्त बाकीचे विद्यार्थीसुद्धा इथे प्रिपरेशन करत आहेत, चांगल्या पटीने प्रिपरेशन करत आहेत, तर तुम्हाला एक लेवल ॲडव्हान्स करावेच लागणार आहे. ठीक आहे, कारण इथे तुम्ही कट ऑफ बघू शकता. बेस्ट बेस्ट कॉलेज जे आहेत, टॉप कॉलेजेस जे आहेत त्याच्यामध्ये point zero two point zero three असा डिफरन्स आपल्याला बघायला मिळतोय. सो यामुळेच तुम्ही एक जाणून घ्या की कॉम्पिटिशन कुठल्या लेवलचं आहे, बरोबर आहे. सो सिमश्री हे एक कॉलेज आहे महाराष्ट्रामध्ये, बेस्ट कॉलेज आहे मॅनेजमेंट स्टडीजसाठी. त्यानंतर वेलिंगकर कॉलेज आहे मुंबईचं, त्याचं cut off recently ninety nine point nine two इतका लागला होता. बघा हे किती बेस्ट कॉलेज आहे, तुम्ही बघू शकता, है ना. हाय लेवलचं एज्युकेशन या ठिकाणी मिळतं. यामधून पासआउट झालेले विद्यार्थी जे आहेत हे मोठ्या मोठ्या पदावरती लागतात, है ना. इवन ॲब्रॉडसुद्धा ते स्टडी करू शकतात, ॲब्रॉडसुद्धा ते टॉप कंपनीजमध्ये मॅनेजमेंटमध्ये ते लागू शकतात, राईट. त्यानंतर तुमचं पुंबा कॉलेज आहे, department of management sciences Pumba, है ना. हे याचं याचं जर कट ऑफ जर बघाल तुम्ही तर ninety nine point eight three आहे, है ना. तर नाईंटी नाईन हे जे पर्सेंटाईल आहे हे तर कन्फर्मच आहे टॉप कॉलेजेसमध्ये, फक्त पॉईंटने इथे फरक तुम्हाला दिसतोय. काहींचं ninety nine point nine nine आहे, काहींचं ninety nine point nine seven आहे, बरोबर. नाईंटी नाईन हा पॉईंट जसंच्या तसं तसाच आहे, फक्त पॉईंटमध्ये तुम्हाला फरक दिसतोय. सो कॉम्पिटिशन खूप आहे आहे. आणि त्यानंतर आपला पाचवा जो कॉलेज आहे बेस्ट कॉलेज महाराष्ट्रामध्ये, तो आहे S I E S college of management studies. त्याचा कट ऑफ लागला होता ninety nine point eight five. आत्ता जी रिसेंटली आपली एक्झाम झाली त्यामध्ये या कॉलेजचा कट ऑफ होता ninety nine point eight five. ठीक आहे. सो हे आपले टॉप फाईव्ह कॉलेजेस आहेत महाराष्ट्रामध्ये. जर तुम्हाला बेस्ट कॉलेजेसमध्ये जर तुम एम बी ए करायचं असेल, मॅनेजमेंट स्टडीज करायचं असेल तर तुम्हाला इतका कट ऑफ लागणार आहे. सो प्रिपरेशनला आजच स्टार्ट करा. तुमच्या प्रिपरेशनला बूस्टअप करण्यासाठी आपण इथे मेहनत घेणार आहोत. सो आजच या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करा आणि कोर्स जॉईन करा आणि प्रिपरेशनला स्टार्ट करा. ठीक आहे. नवीन असाल तर व्हिडिओला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा.